इंदसदवंदियाणं तिहुवणहिदमधुरविसदवक्काणं अंतातीदगुणाणं नमो जिनाणं जिदभवाणं. कुंदकुंदाचार्य भगवान की जय. पंचास्तिकाय संग्रहामध्ये गाथा नंबर ऐंशी बघायची आज. एकोणऐंशीपर्यंतच्या सगळं गाथाचं वर्णन सांगून झालं होतं. काय सांगितलं होतं? स्कंधाचं वर्णन केलं. पुद्गलाचे दोन भेद केले, स्कंद आणि परमाणू. मग आता स्कंदाचं वर्णन सांगून झालं, आता इथून परमाणूचं वर्णन सुरू होणार आहे. तर या गाथेमध्ये परमाणू एक प्रदेशी आहे त्याची सिद्धी करतायत. निच्चो नाणवगासो न सावगासोपदेसदो भेत्ता खंदाणं पियकत्ता पविहत्ता कालसंखाणम. काय सांगितलं? पदेसदो निच्चो, प्रदेशाच्या अपेक्षेने परमाणू नित्य आहे, म्हणजे एक प्रदेशी आहे त्यापेक्षेने तो नित्य आहे, परमाणूचा नाश होत नाही. पुढं न अणवगासो, वेगळ्या वेगळ्या विवक्षेने वर्णन करून सांगतायत. काय म्हणलं? परमाणू अनवकाश नाही म्हणजे काय, कोणाला अवकाश देत नाही असं नाही. मग कोणाला अवकाश देतो? तर त्यांनी पुढं खुलासा करून सांगणार आहेत. कोणाला अवकाश देत नाही असं पण नाही आणि देतो असं पण नाही, याच्यासाठी दोन शब्द घेतली गाथेमध्ये, न अणवगासो न सावगासो. अवकाश देतो असं पण नाही आणि अनवकाश देतो असं पण नाही. पुढं सांगितलं परमाणू कसा आहे तर भेदता, म्हणजे तो स्कंधाचा भेदक आहे, स्कंधाचा नाश करणारा आहे किंवा स्कंदाला तोडणारा आहे. खंदाणम, खंदाणम भेदता, खंदाणम पिय कत्ता, आणि स्कंदांचा कर्ता सुद्धा आहे. समजतं का? स्कंदांचा कर्ता आहे समजतंय, पण स्कंदांचा भेदता आहे कसं म्हणायचं? स्कंदांचा भेदता म्हणताना परमाणू काय करतो तिथं, म्हणजे सांगणार आहे सगळं खुलासा करून त्याच्यामध्ये. तर परमाणूचं कार्य काय काय आहे, तो स्कंधांचा कर्ता पण आहे आणि भेदता आहे. भोगता नाही म्हटलं बरं का, भेदता म्हणजे भेदणारा आहे. पुढं सांगितलं पविभत पविहत्ता कालसंखाणम, कालाचं आणि संख्येचं प्रविभाजन करणारा आहे. म्हणजे काल आणि संख्या ह्याचं लास्ट पार्ट कोणाच्याद्वारे बघितला जातो तर या परमाणूच्याद्वारे. म्हणून सांगतायत की परमाणू हे काल आणि संख्येचं प्रविभक्त करणारा किंवा विभाजित करणारा आहे. अर्थात कालाचे आणि सं कालाचे विभाजन व संख्येचा माप परमाणूच्याद्वारे केलं जातं.
गाथेचा अर्थ बघा. परमाणूच्या द्वारे <clears throat> परमाणू प्रदेशाच्या द्वारे नित्य आहे, अनवकाश नाही, सावकाश नाही. सावकाश म्हणताना स अवकाश घ्यायचं बरं का. सावकाश म्हणजे सावकाश नाही, फास्ट आणि सावकाश नाही, स अवकाश, अवकाश म्हणजे जागा देणारा असं म्हणा. स्कंधांचा भेदणारा तसेच करणारा आहे. पुढं सांगितलं काल आणि संख्येला विभाजित करणारा आहे. म्हणजे कालाचं आणि संख्येचं माप, सगळ्यात लास्ट माप जे असतं ना, सगळ्यात सूक्ष्म म्हणा, तर ते परमाणूच्या द्वारेच गणलं जाणार. हम्म टीकेमध्ये काय सांगतायत बघू. परमाणू हो एक प्रदेशत्व ख्यापनमेतत्. परमाणूचं एक प्रदेशत्वाचं येथं येथे हे ख्यापन आहे, म्हणजे याची याचं वर्णन इथं केलं गेलं आहे. मग असंच अनेक ग्रंथांमध्ये सुद्धा परमाणू एक प्रदेशी आहे असं वर्णन आलं. कुठं आलं सांगा? द्रव्यसंग्रहाची गाथा आहे, कितवी गाथा? पंचवीस आणि सव्वीसावी गाथा आहे ना, दोन का सव्वीस सत्तावीस, त्या दोन्ही गाथेमध्ये परमाणूचं वर्णन केलं आहे. आज बघून मला उद्या सांगायचं. प्रीती भाभी काय म्हणले? द्रव्यसंग्रहामध्ये पण पंचवीस सव्वीस सत्तावीसच्या दरम्यान दोन गाथांमध्ये वर्णन सांगितलंय परमाणूचं. परमाणू कसा आहे आणि त्याचं कशा रीतीने तो स्कंदांचा भेदता वगैरे आहे हे सांगितलंय वर्णन त्याच्यामध्ये. तर तेच त्याच टाईपमध्ये जर असं डिस्क्रिप्टिव्ह वर्णन इथं घेतलंय त्यांनी, चांगलं घेतलंय ही गाथेचं वर्णन. परमाणुः सह खलु एकेन प्रदेशेन रूपादि गुणसामान्य भाजा सर्वदा एव अविनश्वरत्वात् नित्यः. काय सांगायचंय? परमाणू खरोखर तो परमाणू खरोखर एका प्रदेशाच्या द्वारे रूपादी गुणसामान्याचा पात्र असताना किंवा स्वरूप असताना, रूपादी गुणसामान्य स्वरूप असताना सर्वदाच अविनश्वर असल्यामुळे नित्य आहे. वास्तविक वाक्य काय आहे? परमाणू नित्य आहे का? तर सदैवच अविनश्वर असल्यामुळे. म्हणजे त्याचा हेतू दिला. परमाणू हे द्रव्य आहे आणि द्रव्याचा कधी नाश होत नाही, म्हणून सांगितलं की परमाणू तर नित्य आहे का? कारण ते सर्वदाच अविनाशी असल्यामुळे. हम्म.
तर पहिल्या गाथेतल्या पहिल्या विशेषणाची सिद्धी केली. जसं सगळे द्रव्य नित्य आहेत तसं पुद्गल द्रव्यसुद्धा नित्य आहे. मग वास्तविक परमाणू हे पुद्गल द्रव्य आहे आणि स्कंद हे त्याची पर्याय आहे, म्हणून परमाणू नित्य आहे. पण स्कंद नित्य नाही आहे, कारण स्कंदामध्ये भेद होत राहतो किंवा संघटन होत राहतं, त्यामुळं स्कंद नित्य आहे असं नाही म्हटलं, तर परमाणू नित्य आहे, त्याचा कधीही नाश होत नाही. स्कंधांचा नाश होतो पण त्याच्यापासून परमाणूची उत्पत्ती होते, त्यामुळं परमाणू नित्य आहे, स्कंद नित्य आहे असं नाही. तर प्रदेशाच्या द्वारे परमाणू नित्य आहे हे सांगितलं का, सदैव अविनाशी असल्यामुळे. दुसरं सांगतायत, एकेन प्रदेशेन तद अविभक्त वृत्तीनां स्पर्शादिगुणानां अवकाशदानात न अनवकाशः. काय सांगायलेत, अनवकाश नाही आहे परमाणू. का, तर एका प्रदेशाच्या द्वारे तो अविभक्त वृत्तीच्या अविभक्त वृत्ती स्वरूप आहे. म्हणजे काय, परमाणू एक प्रदेशी आहे, तो त्याचा एक प्रदेशपणा कधी सोडत नाही. आपल्या प्रदेशद्वारा त्या पर प्रदेशापासून अभिन्न अस्तित्व असणाऱ्या स्पर्शादी गुणांना अवकाश देतो, म्हणून परमाणू अवकाशाने रहित नाही. न अनवकाशः, दोन निगेटिव्ह एक पॉझिटिव्ह, म्हणजे काय, अवकाश देतो. न अनवकाशः म्हणजे अवकाश न देणारा नाही, म्हणजेच काय, अवकाश देतो. काय समजलं, परमाणू आहे तो कोणाला अवकाश देतो, परमाणू तर एक प्रदेशी, मग त्या एका प्रदेशामध्ये कोण जाऊन राहू शकणार हो, अन्य द्रव्याला तर तिथं स्थान नाही आहे. म्हणून सांगतायत की एका प्रदेशामध्ये त्याचे जे अनंत गुण आहेत, स्पर्शादी गुणांचा गुणांना तो अवकाश देत असल्यामुळे परमाणू अनवकाश नाही. म्हणजेच परमाणू कसा आहे, सावकाश आहे, अवकाशाने सहित आहे. काय कळलं? जागा द्यायचं कार्य सांगायला लागलेत ना, म्हणजे आता ही खोली आहे, या खोलीमध्ये आपण इतरांना जागा दिली असं म्हणणार, म्हणून ही खोली एक अवकाश झालं, अवकाश देणारा, हे ह्याचं धर्म झालं. मग तसं परमाणू कोणाला जागा देऊ शकतो, तो तर स्वतः एक प्रदेशी आहे, अन्याला कोणाला जागा नाही देणार असला तरीसुद्धा जे त्याच्यामध्ये असणारे रूप, रस, स्पर्श, गंध आदी हे अनंत गुण आहेत, ते त्याच्याच आधाराने आहेत. ते एका प्रदेशावर सुद्धा अनंत गुण आहेत, जे की अविभक्त आहेत. तो परमाणू जसा अविभक्त आहे एका प्रदेशाने, तसंच ते सगळे अनंत गुणसुद्धा अविभक्त आहेत. म्हणून त्या सगळ्यांना अवकाश देणारा तो परमाणू आहे, म्हणून अनवकाश नाही.
हम्म, दुसरं विशेषण घेतलं. तिसरं विशेषण काय सांगतायत? न सावकाशः, स अवकाश सुद्धा नाही, म्हणजे तो दुसऱ्यांना जागा देणारा पण नाही, ही वेगळी विवक्षा सांगणार. एकेन प्रदेशेन द्विआदि प्रदेश अभावात आत्मादीना आत्ममध्ये आत्ममध्येन आत्मअंतेन न सावकाशः. काय सांगालेत? एका प्रदेशाच्या द्वारे द्विआदी प्रदेशाचा अभाव असल्यामुळे त्या एका प्रदेशामध्ये द्विप्रदेशादींचा अभाव आहे, दुसरा प्रदेश तिथं नसतो. दोन आदी प्रदेशांचा अभाव असल्यामुळे एका प्रदेशाद्वारे स्वयमेव तो परमाणू आत्म आदीना, आत्म्याला आत्माच त्याचा आधी आहे, म्हणजे काय स्वतः तो आत्मा बरं का, आत्मा म्हणजे स्वरूप. मग स्वयमेव तो परमाणू आदी आहे, स्वयमेव मध्य व स्वयमेव अंत असल्यामुळे सावकाश नाही, म्हणजे दुसऱ्या कोणाला अवकाश देणारा नाही. म्हणजे एक प्रदेश आहे तर त्या एका प्रदेशाला दुसरा प्रदेश येऊन जोडला गेला तर म्हटलं जाईल की अवकाशवाला आहे, किंवा त्या प्रदेशात दुसरा प्रदेश आला तर, पण तो प्रदेशच अविभाज्य आहे, त्यामुळं सांगतायत काय त्या प्रदेशामध्ये कोणालाही अवकाश नाही, त्याचा अजून दुसरा भेद होत नाही, त्यामुळं तो दुसऱ्याला काय अवकाश देणार. त्यामुळं एका प्रदेशाच्या द्वारे द्विआदी प्रदेशांचा तिथं अभाव असल्यामुळे स्वतःच आदी मध्य अंतरूपाने परिणत ते द्रव्य ते तो परमाणू सावकाश आहे, न सावकाश आव सावकाश नाही म्हणजे अवकाश सहित नाही. काय कळतंय का? कोण आहे का माझ्यासमोर? बोला, काय कळतंय? तीन विशेषणं सांगितली, परमाणू नित्य आहे, परमाणू अनवकाश नाही आणि परमाणू सावकाश नाही. सांगा योगिता भाभी, सांगा, सांगताय काय?
हम्म.
हम्म.
तो एक प्रदेशी असल्यामुळं दुसऱ्याला जागा देण्यास अ, समर्थ नाही म्हणून त्याला अ, अनावकाशी अ, अनावकाशी म्हण
हम्म. बर बरोबर, सावकाश नाही म्हणजेच अनवकाश आहे.
आहे.
हां
आणि त्याच्याच त्याच्यामध्ये असणाऱ्या गुणांना तो जागा देऊ शकतो म्हणून साव सावकाशी आहे असं पण म्हटलं.
बरोबर. हां, म्हणजे अनवकाश नाही आणि सावकाश नाही असे निगेटिव्ह रूपाने दोन सिद्धी केली आहे.
हम्म.
तर त्यातून अर्थ सांगायचा आहे की आपल्याच अनंत गुणांना जागा देतो म्हणून तो सावकाश आहे आणि अन्य कुठल्या प्रदेशाला जागा देत नाही.
हम्म.
अन्य द्रव्य आहेत बरं का तिथं, काय कळलं?
हम्म.
परमाणूच्या एका प्रदेशामध्ये किती प्र किती द्रव्य आहेत?
अनंत द्रव्य असू शकतात.
हा.
हां, म्हणजे तिथं अनंत द्रव्यांना अवकाश मिळू शकतो की, पण तो एक प्रदेश आहे ना जो परमाणूचा, त्यात अन्य प्रदेश नाही आहेत हे सांगायचं आहे. कारण एका प्रदेशावर जरी अनंत द्रव्य असले तरी त्यांचे त्यांचे प्रदेश भिन्न आहेत. बरोबर आहे का चुकीचं आहे?
बरोबर.
बरोबर आहे.
काय कळलं? एकाच प्रदेशावर आपण म्हणतो अनंत द्रव्य आहेत, पण प्रत्येकाचे प्रदेश भिन्न भिन्न आहेत. मग एकाच प्रदेशावर पण आहेत, प्रदेश भिन्न पण आहेत, असं कसं?
प्रत्येकाचे गुण वगैरे वेगळे आहेत ना, म्हणून.
गुण नाही, प्रदेश. प्रदेश म्हणायचंय मला. प्रदेश का भिन्न भिन्न? एकाच प्रदेशावर आहेत ना सगळे. जसं म्हणलं की समजा एकच चटई आहे ही, या एका चटईवर दहा जण बसले समजा, छोटी चटई बसायची, तर प्रत्येकाचे प्रदेश वेगळे वेगळे का एकच?
वेगवेगळे.
वेगळे वेगळे.
आता ही एकच चटई म्हणताना तेवढीच प्रदेश आहेत ना त्याचे. मग तरीसुद्धा प्रत्येक द्रव्य आपल्या आपल्या अस्तित्वाने भिन्न भिन्न आहे, ते दुसऱ्याच्या प्रदेशात घुसत नाही. त्याच प्रदेशावर अवकाश मिळवेल पण त्या प्रदेशात घुसत नाही किंवा प्रदेशरूप होत नाही. म्हणून सांगितलं की प्रत्येक द्रव्य त्याच्या त्याच्या प्रदेशामध्ये राहतं, म्हणून तो परमाणू इतरांना अवकाश देत नाही असं म्हणायचं आहे.
हा.
म्हणजे आपल्या प्रदेशात आपल्या रूप करून घेत नाही कुठलंही द्रव्य. जरी म्हणलं आपण या एका असंख्यात प्रदेशी आत्ता शरीरामध्ये आपला जीव आहे, मग जीवाला आणि शरीराला एकच अवकाश मिळाला इथं एवढ्या जागेमध्ये, पण तरीसुद्धा त्याचे प्रदेश कसे आहेत? तो एक आहेत का भिन्न आहेत?
भिन्न भिन्न.
हम्म, भिन्न भिन्न आहेत.
भिन्न भिन्न.
म्हणून तसंच सांगितलं की एका प्रदेशावर पण त्याच विवक्षेने लावा की जेवढे काय सगळे द्रव्य त्या प्रदेशावर येणार त्या सगळ्यांचे सगळ्यांचं स्वरूप भिन्न भिन्न आहे, ते सगळे त्यांचे त्यांचे गुणसहित आपल्या आपल्या प्रदेशामध्ये राहतात, म्हणून ते अन्यांमध्ये प्रवेश करत नाहीत. म्हणून म्हटलं गेलं की परमाणू इतरांना अवकाश देत नाही. इथंपर्यंत दोन विशेषणं विरुद्ध सांगितली. मग कसा आहे तो? स्वतःच त्याचा आदी, मध्य आणि अंत आहे. हम्म, कुठं आहे परमाणूला आदी कुठं असतो, मध्य कुठं असतो, अंत कुठं असतो? जर तो एक प्रदेशी आहे तर त्याला आदी हम्म
सर्व जिथं आधी आहे तिथंच मध्य आणि अंत.
जे जे एक प्रदेश आहे त्यात आधी मध्य अंत सगळं त्याचं स्वरूपच आहे, बाहेरचं दुसरं कुठलं आधी मध्य अंत नसतंच. म्हणून सांगतायत की तेच त्याचं आधी मध्य आणि अंत आहे. पुढं सांगतायत आता आता तुम्ही मला विचाराने सांगा की परमाणूला भेदता म्हणलंय, कर्ता म्हणलं ठीक आहे, स्कंधाचा कर्ता परमाणू असं म्हणलं तर ठीक आहे, पण स्कंधाचा भेदता कसा असू शकतो?
म्हणजे त्या परमाणूपासून स्कंदाची उत्पत्ती होती म्हणत असताना कर्ता म्हणणं योग्य आहे, पण भेदता कसं?
भेद भेद असला तरच स्कंद होऊ शकतो, म्हणून आधी अं, भेद आणि मग नंतर स्कंद आहे ना.
नाही नाही, परमाणू त्या स्कंधाचा भेदता कसं असं माझा प्रश्न आहे. स्कंद आहे एक, समजा आता हे काय म्हणायचं आपलं खडू आहे इथं, तो खडू म्हणजे एक स्कंद आहे. मग तो त्या स्कंदाला भेदणारा कोण? परमाणू कसं काय भेदता असू शकतो? कर्ता असू शकतो, कारण अनेक परमाणूंचा बंच म्हणून मिळूनच तो स्कंद बनलाय. पण त्या परमाणूला भेदणारा कसं काय?
हा. स्कंद.
त्या स्कंदाला कसं काय भेदतो परमाणू? हम्म.
अहो, तत्वार्थ सूत्राच्या पाचव्या अध्यायात भेद संघात सांगितलं ना, भेदपूर्वकच संघात होतो म्हणून परमाणू भेदता म्हटलं.
ती कशाचं सूत्र आहे? स्कंधाचं सूत्र आहे काकी. भेद संघातेभ्यः उत्पद्यन्ते, स्कंधाची उत्पत्ती भेदाने आणि संघाताने होते.
हा.
आपला परमाणूचा विचार चाललाय ना इथं.
हा.
मग त्यांनी काय घेतलं इथं अर्थ, एका प्रदेशाच्या द्वारे स्कंधाच्या भेदाला निमित्त असल्यामुळे, म्हणजे स्कंद तुटण्यास निमित्तपणामुळे स्कंधाचा भेद करणारा आहे असं म्हटलं जातं. म्हणजे तो परमाणू त्या स्कंधाला भेदणारा आहे असं म्हटलं जातं. एक प्रदेशी असल्यामुळे त्या त्या स्कंधातून त्या परमाणूची उत्पत्ती झाली ना, मग तो बाहेर पडला म्हणजेच भेदला. काय कळलं?
निमित्त रूपाने. हा.
हां, म्हणजे त्याला भेदणारा म्हणजे तो बाहेर पडला तर भेदला गेलाच ना तो स्कंद. त्यांनी भेदलं म्हणा किंवा त्याला भेदलं म्हणा त्या स्कंधाला. हं? म्हणजे जसं तुम हं.
अनेक परमाणू आहे ना, म्हणून तो एक एक वेगळा होतो, म्हणून त्याला भेदणारा म्हटलं.
बरोबर आहे. म्हणजे त्या स्कंधातून वेगळा होतो म्हणून तो त्याचा भेदक आहे.
बरोबर आहे.
भेदला म्हणजे ते येऊन त्याच्यावर त्या स्कंदावर आघात करतो आणि मग वेगळा करतो असं काही नाही आहे. त्या स्कंधातून तो बाहेर पडतो म्हणजेच त्या स्कंधाला भेदलं. हं? समजते का? साधी व्या भाषा आहे, परिभाषा, आपण लय अवघड नाही करायचं आहे. एकेन प्रदेशेन स्कंधानां भेद निमित्तत्वात, एका प्रदेशाच्या द्वारे स्कंधाचा भेदाचं निमित्त असल्यामुळे, स्कंधाला तो वेगळं वेगळं करत असल्यामुळे त्या स्कंधाचा भेदता म्हणला जातो. हं? कळलंय? काय प्रश्न आहे का? हं, पुढं सांगतात आता कर्ता कसा आहे, स्कंधाचा कर्ता आहे हे तर समजतंय. एकेन प्रदेशेन स्कंध संघात निमित्तत्वात स्कंधानाम कर्ता, एका प्रदेशाच्या द्वारे स्कंधाच्या संघाताचं निमित्त असल्यामुळे, म्हणजे स्कंद एकत्र येण्यामध्ये त्या प्र परमाणूंच्या द्वारे सुद्धा कार्य केलं जातं. स्कंधांच्या संघाताचं निमित्त असल्यामुळे परमाणू हा स्कंधाचा कर्ता आहे. हं? मग सगळ्याला विशेषण त्यांनी एक प्रदेशाच्या द्वारे लावले, कारण एक प्रदेशी आहे हे सिद्ध करायचं त्यांना. परमाणू हा कुठल्याही फॉर्ममध्ये असू दे, कुठल्याही विशेषणामध्ये असू दे, तो एक प्रदेशीच आहे हे सिद्ध करून दाखवायला लागले. कसं? एका प्रदेशाच्या द्वारे स्कंध संघाताचं निमित्त असल्यामुळे अनेक परमाणू जेव्हा एकत्र येतात त्यांचा संघात होतो, तर ते स्कंधाला प्राप्त होतं. म्हणून त्या स्कंधाचा कर्ता कोण? तुम्ही नाही तर परमाणू. सांगा, घर कोण बांधलं? बिल्डर किंवा ते वर्कर्स. कोण बांधलं? मग हे संघात झालंय ना, विटा, वाळू, सिमेंट हे सगळं वेगळं वेगळं असताना त्यांचा एकत्र संघात होऊन हे रूम तयार झाली. तर तिथं ते त्याचा कर्ता नाही आहेत, तर त्या स्कंधाचा कर्ता परमाणू आहे. तुम्ही कितीही म्हणलात तरी सुद्धा त्याला स्कंधाला तयार करू शकत नाही. स्कंध आपल्या आपल्या योग्यतेनेच परमाणूच्या द्वारेच उत्पन्न होणार आहे, जीवाच्या द्वारे पुद्गलाचं कार्य होत नाही. हं? म्हणून म्हणले एका प्रदेशाने एका प्रदेशाच्या द्वारे स्कंध संघाताचं निमित्त असल्यामुळे स्कंधाचा तो कर्ता आहे. कोण? परमाणू. हं? म्हणून त्याला कर्ता हे एक विशेषण दिलं. कर्ता पण आहे आणि भेदता पण आहे. पुढचं विशेषण देत आहेत ते जरा चांगलं घेतलं, पुढचं डिस्क्रिप्टिव्ह आहे. अं, इथंपर्यंत आपल्या जीवनात काय उपयोग सांगा हे समजून, जे काय आता वर्णन केलं त्यांनी की प्रदेशाचा एका प्रदेशाच्या द्वारे सगळं कार्य करतोय परमाणू, तसं जीवाच्या बाबतीत काय फायदा हे समजून आपल्याला. परमाणूचं शिकणं आपल्याला प्रयोजनभूत नाही आहे. हे हे प्रकरण आपल्या जीवनामध्ये कसं उपयोगी हे सांगा मला. बोला विद्या काकी. परमाणूची जी विशेषणं आहेत ना ती सगळी आपल्याला लावा. तसंच आहे. काय सांगितलं? परमाणू नित्य आहे तर माझं द्रव्य सुद्धा असंख्यात प्रदेशी आहे भलेही, पण तरी सुद्धा नित्य आहे. हं? त्याचा कधीही नाश होत नाही. आत्मा नित्यच आहे अविनश्वर असल्यामुळे. हं? दुसरं सांगतायत की परमाणू जो आहे तो अनवकाश नाही, म्हणजे सावकाश आहे. तसंच जीव सुद्धा सांगितलं, माझा आत्मा सुद्धा अवकाशाने सहित आहे. कोणाला अवकाश देता हो तुम्ही? जसं त्या परमाणूंनी सांगितलं आपापल्या गुणांना अवकाश देणार आहे तो परमाणू, तसंच माझा आत्मा सुद्धा अन्य कुठल्या द्रव्यांना अवकाश देणारा नाही आहे, तर माझा आत्मा माझ्या माझ्या अनंत गुणांना अवकाश देणारा आहे. हं? म्हणून सांगितलं की अम, आत्मा सुद्धा अनवकाश नाही, सावकाश आहे. अन्य गुण माझ्यामध्ये येत नाहीत, अन्य द्रव्य माझ्यामध्ये येत नाहीत, पण माझे जे गुण आहेत त्यांनाच मी अवकाश देणारा आहे. पुढचं सांगितलं न स अवकाश, म्हणजे आत्मा इतर कुठल्या द्रव्यांना, माझा आत्मा किंवा मी जीव अन्य कुठल्या जीवाला, पुद्गलाला, धर्म अधर्म, आकाश कालाला मी अवकाश देत नाही, माझ्यामध्ये बरं का, माझ्या प्रदेशामध्ये अवकाश देत नाही. म्हणून सांगितलं की मी सुद्धा स अवकाश नाही, अनवकाश आहे. आणि एका प्रदेशाच्या द्वारे स्कंधाचा भेद करत असल्यामुळे भेदता आहे आणि करता आहे, हे त्यांनी त्या त्या द्रव्यातलं त्या त्या द्रव्यात घटवलं. तसंच मी आत्मा माझ्याच परिणामांचा करता आहे आणि माझ्याच शुद्धोपयोगाचा भेदता आहे किंवा माझ्याच अशुद्धोपयोगाचा भेदता आहे, दोन्हीकडे पण लावू शकता. थोडंसं चिंतन करायला पाहिजे. आज त्याच्यावर चिंतन करा, परत उद्या घेऊ. हो, जाणणार आहे जाणा. मी जड नाही, चेतन आहे. ज्ञानमय स्वरूपोहम जीवोहम. ओम. विसर्जन.